दोनशे वीस रुपये किलो आहे.
दोनशे वीस.
आंबे आंबे नासके तर यांच्याकडे घेऊ नका, पुढे घ्या.
हा, पुढे घ्या.
आणि केळी पण खराब आहे.
कसे द्राक्षे?
शंभरला दीड किलो.
मी आता कोण बघितला, चांगले नाही द्राक्षे.
मग तू कशाला मग गिरायकाला का आळायचं त्यात आणि मी खाऊन बघितले आणि ही कसली भाषा आहे तुझी? माझा काय आहे?
तुम्हाला
माझा तुझा संबंध काय आहे? नाही म्हणला ना, विषय संपला ना.
तुम्ही पंचवीसला देणार गेलो ना,
जा ना तू आतमध्ये, कायला डोकं खातोय उगं. चाळीस आहे, पन्नास आहे,
एवढी महाग चाळीस रुपये
चाळीस पन्नास साठ
डझन. वीस रुपयाला द्या ना डझन, वीस रुपयाला डझन.
बाईचा आवाज जातो.
पैसे नव्हते हो म्हणून म्हणाल तो. हे कसं आहे?
शंभरला दोन किलो.
पन्नासला द्या ना दोन किलो, पन्नासला दोन किलो. लास्ट कितीला होईल केळी?
एकच भाव आहे.
कोणता?
साठ पन्नास चाळीस.
साठ पन्नास चाळीस. वीस रुपयाला डझन द्या करून, वीस रुपयाला डझन द्या करून.
माझ्या बागेतला माल नाही, विकत आणला.
कशी आहे केळी मामा? चाळीस रुपयाला.
शंभरला दीड किलो.
शंभरला दीडशे किलो.
शंभरला दीड किलो.
दीडशे दीड किलो मला वाटलं दीडशे किलो मला लावायचे. कसा बघतो दोन खाऊन द्राक्ष. हे खरबूज कितीला आहे?
शंभरला दोन किलो.
शंभरला दोनशे किलो, दोन किलो शंभरला.
दोन किलो.
आणि पेरू
पेरू चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपयाला. हे कितीला आहे?
शंभरला दोन किलो.
पन्नासला द्या ना दोन. हा
शंभरला दोन किलो.
पन्नासला देता का म्हणलं तो दोन किलो करून घेतो लगेच. किती होतील लास्ट?
शंभरच्या खाली शंभरच्या खाली.
हा एवढं राग राग कशाला करायला मग?
नाही आता तू वीस रुपये मागत आहे, कुठे देतो तुला वीस रुपये?
आता वीस रुपये
काय ना गोडाऊन मध्ये जा ना.
देत नाहीत ना त्यांनी.
का देत नाही?
किती आणायचे केळी?
होलसेलवाले आहेत ना ते तर.
किती आणायचे?
जाऊ द्या, पंचवीस करा
एक डझन का? अ, केळी कसे आहेत?
पन्नास आहे, चाळीस आहे, साठ आहे.
आणि आंबे पण आहेत तिथं, आंबे घेऊन यायचेत का? कसं?
मला, द्या पंचवीस करून.
काय होत बाळा?
अ, आंबे कसे आहेत ही?
नमस्कार भावनो, मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक ॲप्लिकेशन घेऊन आलोय आणि हे आताच लॉन्च झालेलं आहे, एकदम ट्रस्टेड आहे आणि मी ह्याच्यावरून खूप सारे पैसे जिंकलेले आहेत. हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा एक्केचाळीस रुपयाचं welcome bonus भेटेल आणि तुमच्या रेफरल लिंकवरून जर कोणी तुमचा मित्र फॅमिली मेंबर कोणी डाउनलोड केलं तर तुम्हाला प्रत्येकी शंभर रुपयाचं बोनस भेटेल. एवढंच नाही भावांनो, ॲप्लिकेशनमध्ये जर हजार रुपये, दोन हजार किंवा तीन हजार रुपये अशा प्रकारे जर डिपॉझिट केलं तर तुम्हाला अजून पण बोनस भेटणार आहे, ते पण पर्सेंटेजमध्ये. तर भावांनो, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला डायरेक्ट गेम खेळून दाखवणार आहे कसं तुम्ही इझिली पैसे कमवू शकता. भावांनो, इथं माझा फेवरेट गेम आहे ड्रॅगन वर्सेस टायगर, जो की खूप फेमस गेम आहे. मी टायगरवरती पन्नास रुपये लावणार आहे आणि बघणार आहे कसं होतंय, मी जिंकताव का हरताव. तर बघितलं भावांनो, मी पन्नास रुपये लगेच जिंकले. आता जिंकला म्हणून आपण अजून एकदा टायगरवरती लावूया शंभर रुपये.
तर यस भावांनो, बघितलं मी लगेच जिंकलेले आहेत. आता जिंकलाव तर अजून एक बेट लावूया आपण, पाचशे रुपये लावूया, काय होतं बघूया बघूया बघूया. यस भावांनो, मी अजून पण जिंकलेले. आता जिंकलाव तर अजून एकदा आपण हजार रुपये लावूया आणि बघूया किती होते आता टायगरवरती. यस भावांनो, मी जिंकलेले आहेत खूप सारे पैसे आणि मी हे पैसे सिम्पली मी विड्रॉ करणार आहे माझ्या बँक अकाउंटमध्ये. मी तीन हजार रुपये विड्रॉ करतो आणि इथं माझ्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे तुम्ही बघू शकता, मला सांगायची गरज नाही. माझे पैसे विड्रॉ झाले. तर भावांनो वाट कशी बघता, जावा लगेच जाऊन डाउनलोड करा, कमेंट पिनमध्ये लिंक दिलेली आहे, डाउनलोड करा आणि माझ्यासारखं खूप सारे पैसे जिंका. चला आंबे आंबे नासके तर यांच्याकडे घेऊ नका, पुढे घ्या.
दोनशे वीस.
हा, पुढे घ्या.
आणि केळी पण खराब आहे,
हो, खराब.
मी आता खाऊन बघितलं एक.
होय,
हा घेऊ नका, तिकडे जाऊ,
हा, घेऊन घेऊन तू जा ना इथं.
खराब आहेत का मामा?
गिराक कशाला खराब करायला?
खराब आहेत, मी खाल्ला आता.
अरे तू गिराक कशाला खराब करायला लागला?
हाय.
हा
एक आहे रे भाऊ,
अ, द्राक्ष कसे आहेत हो?
शंभरला दीड किलो आहे.
आ
चाळीस रुपये डझन आहे.
वीसला तर द्या ना,
भाव होत नाही, एकच भाव आहे, चाळीस रुपये.
ओ कसे द्राक्षे?
खरं खरं जाईल ना मग. शंभरला दीड किलो.
मी आता खाऊन बघितला, चांगले नाही द्राक्षे.
चांगले नाहीत का?
चांगला चांगला लागणार तर पुढून तिकडून घ्या. कितला देणार हिला?
अरे भाऊ होत नाही, चाळीस रुपये डझन आहे, कमी होत नाही, एकच भाव आहे.
कमी करा ना काय तर.
अरे होत नाही रे भाऊ, एकच भाव आहे.
काय नाही बोलत हो तू? तुझा संबंध माझा काय आहे?
तुम्हाला
माझा तुझा संबंध काय आहे? नाही म्हणला ना, विषय संपला ना.
तुम्ही पंचवीसला देणार गेला ना,
जा ना तू आतमध्ये, कायला डोकं खातोय उगं? आतमध्ये जा ना.
मी तुम्हाला
माझ्याकडे नाहीये म्हणतो ना.
तुम्ही किती राग राग करायला मला मग
मा- का राग रागाचा काय विषय आहे? माझ्याकडे नाहीये ना.
मग मी पंचवीसला मागला ना.
नाही ना, माझ्याकडे नाहीये.
आहे आहे आहेत का?
आळे आळे मी खाल्ला होता. केळी पण खराब आहे, द्या ना काय तर कमी करून.
हा बाबा, होत नाही कमी, एकच भाव आहे, चाळीस रुपये डझन आहे.
द्राक्षे होय
शंभर रुपये किलो आहे
काय एवढं राहतं का कुठं?
द्राक्ष. हा घेऊन या, घेऊन या, तुला भाजी तर घ्या, नाही तर घेऊ नका.
कोण घेऊन आहे शंभर रुपयाला किलो? हा हे द्या म्हणलं ना तुम्हाला पंधरा रुपयाला.
दादा होत नाही हो,
अहो, तुम्ही एवढं का रागावला माझ्यावर?
सांगा बाबा तुम्ही,
अहो, रागावला तुम्हाला मी मी नीट
कमी होत नाही म्हणलो ना तुला. चाळीस रुपये डझन आहे.
मग एवढं का रागवायला कस्टमर?
रागचा काय आहे? रागचा काय?
एवढं का रागावला
काय म्हणलो तुला?
आत्ता चिडचिड करायला माझ्यावर?
काय म्हणलो? काय चिडचिड कर?
रागावू नको ना, कस्टमर कस्टमर देवा समान राहतंय.
जा बाबा जा. हा.
हा मजा करणार तिकडे, कॅ कॅमेरा लागलेला आहे तिकडं, कॅमेरा लागलेला आहे, मजा करणार.
तुला काय हेळा बिळा दिसेलच का मी?
सॉरी, ती पोरग आपलंच होतं. सॉरी भैया, आपल्या युट्यूबला चॅनल आहे, prank video बनवता, लोकांच्या रिॲक्शन घेता. सॉरी बरं का, युट्यूबला चॅनल आहे mad prank म्हणून.
बरं जावा
सॉरी सॉरी हा, वाईट वाटलं का? सॉरी.
जावा जावा.
ना
तू काय तू काय कशाला मागं लागला तू काय?
माग लागलो नाही हो, पंचवीसला द्या म्हण.
मग तू कशाला गिऱ्हाईकाला सांगतो बाबा असं तसं? निघ ना तू.
अहो पण मी काय केलं मग
अरे तू काय सांगतो? तू डो- डोक्याला ताप नको देऊ.
दादा, मी पाया मी
तू दादा बिन म्हणू नको, काय नको. तू नाही म्हणणार ना तुला, विषय संपला ना, जा ना तू तुझ्या घरला.
पैसे नव्हते ना माझ्याकडे म्हणून मी म्हण
अं, नको ना घेऊ मग.
एवढं का तुम्ही माझ्यावर रागवला?
मग तू कशाला गिरायकाला का आळ्या त्यात आणि मी खाऊन बघितले आणि ही कसली भाषा आहे तुझी?
पपई कशी आहे हो?
पपई शंभरला तीन किलो आहे.
शंभरला तीन किलो का?
हो हो.
आईला फोन करून विचारतो.
नाही पपई घेऊ नका,
का चांगलं.
ते खराब आहे पपई.
खराब आहे का?
काल घेऊन गेलो तुम्ही यांच्याकडून, एवढी काही चांगली लागाय नव्हती मला.
आज एवढं म्हणजे गोड नाही का?
गोड बी नाही काहीच नाही, आळ्या झाल्या त्यामध्ये.
नाही नाही, हे उन्हामुळं उन्हामुळं आहे ना, सगळं फ्रूट वाट लागली.
हा दुसरं घ्या काय तर.
टरबूज कसे आहेत मग?
हे शंभरला पाच आहेत की.
नाही नाही टरबूज बी खरे खराब आहे तर, यांच्याकडे मालच खराब आहे. इथून घेऊन यांच्याकडून घेऊ नका, दुसरीकडून कुठून तरी, कारण की यांनी
लाल आहे, कलिंगड लाल आहे.
होय,
हा
सोबत राहताव का तुम्ही?
हा हा माझ्यासोबत राहायचं, आम्हीच विकता, मीच आहो इथलं.
सोबत असताव का? मग असं का ठेवलं? चांगलं ठेवायचं ना.
नाही खराब आहे आमच्याकडे मालच, आमच्याकडे मालच भेटत नाही.
मग टरबूज इथं कुठे भेटेल आता चांगलं?
आहे की पुढं पुढं आहे ना, पुढे पण आहे.
हा
गेलं तुमचं गिरायक तो का?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे ना, गिऱ्हाईक होतं काय करणार?
हा <laughs> मामा मजा करायला तर तिकडे कॅमेरा लागलेला, आपलाच आहे पोरग ती.
हो, पाहिजे.
<laughs> कॅमेरा लावलेला आहे, ही पोरग आपलाच आहे, कस्टमर नाही. उगा तुमची मजा घेऊन आलतो, म्हणजे तुम्ही कसं रिॲक्ट करायला तो बघायला तो <laughs> मजा करायला.
हा मजाचं काय?
तिकडे कॅमेरा लागलेला आहे तेव्हा तिकडे आम्ही व्हिडिओ शूट करत होतो.
उघड डोक्याचं काय? ती तिकडे काय असू दे ते, म- मला काय बोलू, मला काय बोलू नको.
घेतो एक डझन एक डझन केळी घेतो.
उघड डोक्याला ताप देऊ नको तू, जाऊ दे.
सॉरी मजा करत होतो. एक एक ऐका, एक डझन केळी घेतो आम्ही.
काय नको नको.
माझं चॅनल आहे युट्यूबला, आम्ही ती आहे का ते आपलंच पोरग आहे.
ती असू दे, ती मातीच्या तिकडे राहते मातीच्या.
<laughs> सॉरी मामा, मामा सॉरी. आपण एक रिॲक्शन घेतो आम्ही लोकांच्या. मामा चिरडीला आले त्याला
काय करायचं तेव्हा तिकडे बघून कॅमेरा.
झाल्या.